माझी लाडकी बहीण योजना ही एक जुलैपासून सुरू होत आहे. याचा उद्देश आहे राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सोयी सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, तसेच महिलांना आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे. यासाठी लागणारे लाभार्थींचे अटी आहेत ते एक तर ते महाराष्ट्र राज्यातील रहिवासी पाहिजे, एकवीस ते साठ या वयोगटातील महिला पाहिजेत, तसेच विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यांच्यासाठी ही योजना आहे. यासाठी योजनेचे लाभार्थी आपल्याला पात्र ठरण्यासाठी आवश्यक असणारे आहेत ते एक आहे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी पाहिजे, दोन नंबर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा निराधार महिला पाहिजेत. किमान वयाची अट एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वय म्हणजे जास्तीत जास्त वय साठ वर्षापर्यंत पाहिजेत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. तसेच त्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आता यासाठी आपल्याला आवश्यक असणारी कागदपत्रे बघूयात. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. लाभार्थ्याचे आधार कार्ड हवे, महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र हा तहसीलदारांचा हवा किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला असला तरीही चालेल. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब उत्पन्नाचा दाखला पाहिजे, म्हणजे रहिवास तहसीलदारांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला पाहिजे. बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत पाहिजे, तसेच पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्रही त्या लाभार्थ्याने लिहून द्यायला पाहिजे. या पद्धतीने जर तुमचे सर्व कागदपत्र असतील तर तुम्हाला हा अर्ज करता येणार आहे.